जीवन बदलवणाऱ्या एकशे आठ स्वयंसूचना. मी खूप भाग्यवान आहे. देव माझ्यावर नेहमीच दया करतो. माझ्या आयुष्यात सगळं काही उत्तम चाललं आहे. माझ्या आयुष्यात रोज आनंद वाढतो आहे. मी शुद्ध आनंद आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेलो आहे. मी खूप निरोगी, सुंदर आणि तेजस्वी आहे. संपूर्ण विश्व माझ्या पाठीशी आहे. मला रोज नवीन संधी मिळत आहेत. मी प्रत्येक कामात विजयी होतोय. पैसा माझ्याकडे सहजपणे सर्व दिशांनी येतोय. माझा मान, सन्मान, प्रतिष्ठा रोज वाढत आहे. माझ्याकडे मला हवं ते सर्व आहे. मी ईश्वराच्या अनंत कृपेखाली आहे. देव माझ्या प्रत्येक इच्छा प्रेमाने पूर्ण करतोय. मी रोज दैवी आशीर्वाद अनुभवतोय. मी मनापासून देवाचे आभार मानतो. माझं कुटुंब आनंदी, निरोगी आणि संपन्न आहे. आम्ही घेतलेले प्रत्येक काम यशस्वी होते. देव आमच्या प्रत्येक पावलावर सोबत असतो. त्याची दैवी शक्ती मला नेहमी मार्गदर्शन करते. मी जगाकडे प्रेम आणि करुणेच्या डोळ्यांनी पाहतो. मी प्रत्येक जीवनाच्या कल्याणाची मनापासून इच्छा करतो. प्रत्येकजण आनंदी, निरोगी आणि परिपूर्ण हो. मी दैवी प्रेम प्रकट करतो आणि ते मला दुप्पट परत मिळते. माझ्या आयुष्यात रोज चमत्कार घडत आहेत. मी दैवी लोक आणि संधी आकर्षित करत आहे. माझं जीवन कृपा, प्रवाह आणि संपन्नतेने भरलं आहे. माझ्या शरीरात प्रत्येक पेशी धन्य आणि चैतन्यपूर्ण आहे. मी देव देवाच्या दैवी योजनेशी संपूर्णपणे जोडलेलो आहे. माझं भाग्य आनंद आणि विजयाने भरलेलं आहे. मी देवाच्या प्रेम आणि चमत्काराचा जिवंत पुरावा आहे. शांतता, समृद्धी आणि शक्ती माझा जन्मसिद्ध हक्क आहे. माझं हृदय कृतज्ञता आणि आनंदाने ओथंबून वाहत आहे. मी अमर्याद आशीर्वादित आहे. मी रोज स्वतःवर अधिक प्रेम करतो. मी माझ्या भूतकाळात शांत आहे. मी वर्तमानात क्षणाचा आनंद घेतो. माझं भविष्य प्रकाशमान आहे. माझं मन शांत आणि प्रसन्न आहे. मी आत्मविश्वासाने परिपूर्ण आहे. माझं जीवन अर्थपूर्ण आहे. मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारलं आहे. मी इतरांवर प्रेम आणि प्रकाश देतो. माझं शरीर, मन आणि आत्मा संतुलित आहे. मी रोज नवीन आनंद घेतो. मी जिथे जातो तिथे सकारात्मकता प पसरवतो. मी यशासाठी पात्र आहे. मी संपन्नतेसाठी पात्र आहे.
माझं जीवन निरोगी आहे. मी आनंदी जीवन जगत आहे. माझं जीवन प्रेमाने भरलं आहे. देव नेहमी माझ्यासोबत आहे. प्रत्येक दिवस नवा आशीर्वाद आहे. मी प्रत्येक क्षणाचा आनंद घेतोय. मी स्वतःशी शांत आहे. मी देवाच्या इच्छेवर पूर्ण विश्वास ठेवतो. माझं जीवन अनंत संधींनी भरलं आहे. मी सहजपणे यश आकर्षित करतो. माझ्या आसपास प्रेमळ लोक कायम असतात. मी स्वतःवर कायम विश्वास ठेवतो. माझी सर्व स्वप्न पूर्ण होत आहेत. मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. प्रत्येक दिवस माझ्यासाठी नवीन सुरुवात आहे. मी माझ्या प्रवासाबद्दल कृतज्ञ आहे. मी चमत्कार आकर्षित करतो. मी माझ्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतोय. मी आनंदाचा स्रोत आहे. मी दैवी मार्गदर्शनाखाली आहे. मी इतरांसाठी प्रेरणा आहे. माझं मन उघडं आणि प्रेमळ आहे. मी संपन्नतेच्या लहरीत जीवन जगत आहे. मी शांतपणे जीवन जगत आहे. माझा आत्मा प्रकाशमान आहे. मी शक्तिशाली आहे. मी संपूर्णपणे सुरक्षित आहे. मी प्रेमाने पूर्ण आहे. मी संपूर्ण शांती अनुभवत आहे. मी दैवी प्रकाश आहे. मी प्रेम देतो आणि मला प्रेम हजार पटीने मिळतं. मी क्षमाशील आहे. मी मुक्त आहे. मी दैवी संपन्नतेने वाढलेलो आहे. मी रोज वाढतो आणि शिकतो. माझं हृदय प्रेमाने भरलेलं आहे. माझ्या जीवनात आनंदाची भरभराट आहे. माझा आत्मा आनंदाने गातो. मी माझ्या स्वप्नाचं जीवन जगतो. मी रोज आनंद निर्माण करतो. माझं जीवन समृद्ध आहे. मी माझ्या आयुष्यावर प्रेम करतो. मी माझ्या आत्म्याशी जोडलेलो आहे. मी रोज नवीन शक्यता उघडतो. मी प्रत्येक गोष्टीसाठी आभार मानतो. माझं जीवन मी कायम साजरं करतो. मी सकारात्मक आहे. मी आशीर्वादित आहे. पैसा कायम मला हवं तेवढं आणि हवं तेव्हा योग्य वेळेला मिळत आहे. माझ्या सर्व बाजूने समृद्धी वाढत आहे. मला सहज पैसा आणि समृद्धी माझ्याकडे आकर्षित होत आहे. माझं मन शांत आहे. मी दिवसेंदिवस श्रीमंत होत आहे. मी रोज आशीर्वाद मला मिळत आहे. मी प्रेम, प्रकाश आणि आनंद आहे. मी ईश्वराचा अंश आहे. मी आनंदाने भरलेला आहे. मी सर्वांसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. माझं जीवन परिपूर्ण आणि आनंदमयी झालं आहे. धन्यवाद.